हजारो वारकरी जमलेले. साली माझी पहिली वारी झाली, ज्यावेळेस या पंढरपूरच्या मठाचं बांधकाम चालू होतं. मी सातवीत होतो. मग आमचे वडील मला म्हणाले, सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, महाराज वारी घेऊन जावा. त्यास गादीवर नव्हतो, पण तो गळ्यात प्रासादिक वीणा गळ्यात पडला. ते सुद्धा पडायला जन्म जन्मांतरीचं पुण्य लागतं, इतकं लक्षात घ्या. दुसरी एक वारी चौऱ्याहत्तर साली परतीची वारी झाली. परतीची वारी काही वडिलांना अडचण झाली, मग वडील म्हणले बेटा वीणा घेऊन जा म्हणल्यावर मग परतीची वारी केली. आणि शहात्तर पासून आजपर्यंत एकही वारी चुकली नाही. मग ते चालत असेल की गाडीत असेल. तुम्ही म्हणताल महाराज तुम्ही आता अर्धा वर्ष झालं चालतच दिसत नाही, वारी कशी आहे? अरे पण ही जी वारकरी मंडळी चालतात, हे चालणाऱ्या वारकरी मंडळीला डोळ्यानं पाहायला सुद्धा पुण्य लागतं. देवाईची राजो चरणीची माती, देवाईची राजो चरणीची माती, देवाईची रज चरणीची माती, देवाईची रज चरणीची माती. धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे, धावत चालती मागे मागे मागे, धावत चालती महाराज, तुम्ही वारकरी चालता, तुम्ही वारकरी चालता. मी सांगू, वारकऱ्यांइतका जगात निष्काम भक्त कुणी सापडणार नाही, इतकं लक्षात घ्या. इतका पवित्र असा हा वारकरी आहे, तो चालतो. म्हणून तुकोबाराय सारखे महात्मे म्हणतात, मस्तक ही पायावरी. म्हणून आमची वारी चालत असेल की गाडीत बसून असेल, अरे आम्ही गाडीत बसून तर करतो, पण तू तेही करत नाही. आम्ही गाडी